आवाज जनतेच्या जनते कोपरगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांचा छायाचित्र असलेला फ्लेक्स फाडल्यानं शहरातील आंबेडकरी समाजाच्या वतीनं निषेध आंदोलन करून या प्रकरणातील आरोपींचा शहर पोलिसांनी शोध घ्यावा अशी मागणी केली कोपरगाव शहरात सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं सर्व थोर महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी साजरी करण्यात येत असते त्याप्रमाणे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची शुक्रवार सात फेब्रुवारी रोजी जयंती साजरी करण्यात येणार असल्यानं संदर्भात शहरात डिजिटल फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले त्यापैकी छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात लावण्यात आलेल्या ला फ्लेक्सवरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती रमाई भीमरावजी आंबेडकर यांचा असलेला फोटो अज्ञात व्यक्तीने फाडला असता आंबेडकरी समाजाच्या प्रतिनिधींनी घटनास्थळ गाठून सदरची बाब पोलिसांना कळवली घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तपास सुरू केला मात्र संतप्त सकल आंबेडकरी समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला या घटनेचा तातडीनं तपास लावून आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं शहर पोलिसांकडे करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी आमच्या आई बापा विक्री आहे एक वेळ आई बापाला बापाला शिवी दिली तरी आम्ही सहन करू कदाचित बापाच्या अंगावर हात उगारला तरी सहन करू पण माता रमाई आणि बाबासाहेब हे जे फोटो जरी असले ते ते आमच्या आई बापापेक्षा आम्हाला प्रिय आहे आणि अशी जी विकृती कोपराव शहराचा इतिहास जर पाहिला तर अशी कोणतीही घटना गेले चाळीस तीस पस्तीस वर्षात घडलेली नाही का बाबासाहेबाची प्रतिमा असेल किंवा रमाईची पण ही जाणून बुजून केलेली या मनोवादी वृत्तीच्या प्रवृत्तींना कोपराव शहरात बाबासाहेब आंबेडकरची जी मुवमेंट आहे त्या मुवमेंटवर त्यांचं लक्ष असतं आणि त्यांना ती सहन होत नाही कारण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळी संविधानिक मार्गाने चालती पण निश्चित एक सांगतो त्या मनवादी आमच्या लोकांना ज्यांनी केला असेल समोर यावे समोर जर त्यांनी आम्हाला आव्हान दिलं तर आम्ही कधी लढायला तयार आहे ची का विटंबना करता आमच्या समोर येऊन आव्हान द्या आम्ही तुमच्याशी केटायला तयार आहोत कारण आमचा इतिहास जर पाहिला तर आमचा भीमा कोरेगावचा इतिहास आहे आम्ही पाचशे भीमागावातले भीमसैनिक अठ्ठावीस हजार पेशवे कापू शकतो इथं सुद्धा आम्ही तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो अशा घटना का होता कोपरावा शहरात वाढलेल्या हवे धंदे पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही पुलीस प्रशासन काय करतं एखादा दुकानदार आहे त्याच्याकडे कारवाई करतं त्याच्यासमोर गाड्या उभ्या असेल तर त्याच्यावर कारवाई करतं पण पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारावर वर्चस्व हे धाक नाही शिर्डीतली घटना कालची पाहिजे असेल त्या दोन्ही घटनेचा निषेध करतो मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन करतो त्यांच्या पोलीस खात्याला आवाहन करतो परभणीची घटना आली कोपरगावची घटना आली आमच्या भीमसैनिकाचं रक्त खळू नका जर आम्ही रस्त्यावर उतरलं तर तुम्हाला पाळता भुई थोडी होईल पोलीस प्रशासनाला आम्ही चोवीस तासाचे अल्टिमेटम आहे त्यांनी आम्हाला विनंती केली का चोवीस तासात आम्ही आरोपीचा शोध लावू जर चोवीस तासाचा आरोपीचा शोध लावला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन कोपरगाव शहरात नाही तर जिल्ह्यात होईल आणि त्याची सर्वशी जबाबदारी प्रशासनाची राहील एवढंच सांगतो जय भीम जय भारत नाही म्हणून अशा समाजकंटकाला मी पोलीस प्रशासनाला परत एकदा विनंती करतो का तुम्ही चोवीस तासाच्या आत याचा जर सीसीटीव्ही तुम्ही आहे असं मानतात चेक करायचं काम चालू आहे असंही मानतात हे जर तुम्ही वेळ केलं नाही तर कोपरगाव शहरामध्ये उद्या याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छडण्यात येईल याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील कारण समाजाच्या भावना दुखावल्या तर समाज पुढे मागं पुढे पाहणार नाही आणि याचा काय उद्रेक होईल कारण दोन दिवसानंतर आमची सात तारखेला माता रमाईची जयंती आहे आणि उत्सवाच्या अनुषंगाने समाजाच्या जर भावना दुखेल असेल तर हा कुठलाही समाज या गोष्टीला प्रतिसाद देईल असं मला वाटत नाही म्हणून आमच्या ज्या भावना दुखवल्या आहेत या भावनेला जो असेल त्याला त्याला शास्त्राच्या वतीने शिक्षा असेल ती शिक्षा द्यावी एवढं बोलतो जय भीम जय भारत नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा